नमस्कार, माझ्या Food Pakwan चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यात खाण्याची मजाच काही वेगळी असते, कारण हिवाळ्यात भरपूर प्रकारचे पालेभाज्या आणखी वेगवेगळ्या भाज्या ह्या मिळतात, त्यामुळे खायला आणि बनवायलाही खूप मजा येते. चला मग आज आपण बनवूया वांग्याचं भरीत, पण ते थोडं वेगळ्या स्टाईलने बनवूया. चला सुरुवात करूया मग रेसिपीला. मी इथे दोन वांगी घेतली आहे. ही वांगी मोठ्या साईजची आहे. या वांग्यांना स्वच्छ धुवून याला कट मारून घेऊया. अशा प्रकारे कट मारल्यामुळे वांगे आतपर्यंत छान व्यवस्थित शिजले जातात. आणि हो, असं कट मारून आपण आतमध्ये पण बघू शकतो की हे खराब आहेत की नाही, कारण एकदा हे भाजल्या गेले त्यानंतर आपल्याला दिसलं तर थोडंसं मन बिचकतं खायला. त्यामुळे अशा कट मारल्यामुळे हे आतमध्येपर्यंत दिसल्या जाते, त्यामुळे खराब वांगी भाजण्याची शक्यता कमी होते. आता आपण हे कट मारून घेतलं आहे, त्यात आपण लसण पाकळ्या टाकणार आहोत. ह्या लसण पाकळ्यांना शिलायचं नाही आहे, हे डायरेक्ट आपण सालासकट टाकून याला व्यवस्थित भाजून घेऊया. त्यामुळे या भरताचा टेस्ट आणखीनच वाढून येईल. हे बघा, अशा प्रकारे या कटमध्ये आपण पूर्ण व्यवस्थित लसणच्या पाकळ्या टाकून घेऊया आणि वरून आपण याला तेल लावून घेऊ. तेलामुळे भाजल्यानंतर याला छिलायला जास्त मेहनत लागत नाही, पटकन याचे साल निघतात, त्यामुळे याला थोडंसं आपण तेल लावू आणि जळत पण नाही. हे बघा, असं व्यवस्थित तेल लावलं की आपण गॅसवर एखादी जाळी ठेवून यावर वांगी भाजून घेऊया. तुमच्याकडे जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर भाजलं तरी चालेल, पण यामुळे गॅसचं जे बर्नर असतं ते बुजायची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो अशी जाळी वापरा आणि याला छान उलटून पलटून भाजून घ्या. इथे बघू शकता वांगे व्यवस्थित भाजले गेलेले आहे. परत आपण याला पलटून थोडं जिथून भाजलं न गेलं नसेल तिथून भाजून घेऊया. हे बघा, छान भाजले गेलेले आहेत. याला मीडियम टू हाय फ्लेमवर भाजूया आपण. आता हे भाजलेले वांगे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच प्रकारे आपण टमाटर पण भाजून घेऊया. इथे मी दोन मीडियम आकाराचे टमाटर घेतले आहे, त्याला पण आपण व्यवस्थित उलटून पलटून भाजून घेऊया. टमाटर पण व्यवस्थित भाजले गेले की आपण याला थंड होऊ देऊया. थंड झाल्यावर आपण याचे साल काढून घेऊ. इथे बघू शकता तुम्ही, टमाटर आणि वांगे व्यवस्थित थंड झाले आहेत. आता आपण याला छिलून घेऊया. वांगे छिलताना जे आपण लसण पाकळ्या टाकल्या होत्या त्या काढून घेऊया आणि त्याला पण व्यवस्थित छिलून घेऊ. आणि छिलताना आपण परत एकदा चेक करूया की वांगी कुठून खराब तर नाही आहे. इथे बघू शकता, अशा एकदम एक एक पाकळ्या मोकळ्या करून आपण याला चेक करून घेऊया.
हे सगळं छिलून झाले की आपण यातला लसण पाकळ्या आपण व्यवस्थित हाताने किंवा सुरीने मॅश करून घेऊ. त्याचप्रकारे आपण भ वांगे जे भाजले गेले आहेत त्याला पण मॅश करून घेऊ आणि टमाटरसुद्धा कट करून घेऊ. यानंतर आपण आता याला एक फोडणी देऊया. फोडणीसाठी लागलेले साहित्य बघू. यात फोडणीसाठी आपण यूज करणार आहोत पातीचा कांदा. पातीचा कांदा हा टेस्टला खूप छान लागतो भरतात, त्यामुळे आपण इथे पातीचा कांदा घालणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे साधा पण कांदा घालणार आहोत. इथे आपण व्यवस्थित वॉश करून चॉप करून घेऊया. दोन ते तीन हिरव्या मिरच्या त्या आपण कट करून घेतलेल्या आहे. इथे सगळे साहित्य कट झाले. त्यानंतर आपण इथे थोडेसे तुरीचे दाणे घेणार आहोत आणि थोडीशी मेथी स्वच्छ धुवून याला मी बारीक बारीक व्यवस्थित कट करून घेतले आहे आणि लास्टला गार्निशिंगसाठी कोथिंबीर. आता आपण एका कढईत थोडंसं तेल घालू. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात टाकूया राई. राई तडतडली की नंतर घालूया आपण यात थोडंसं जिरं. राई जिरं व्यवस्थित झाल्यावर आपण जे आपण लसण ठेचलं होतं ते टाकून घेऊया. जे वांग्यासोबत आपण शिजवून घेतलेलं लसण ते. त्यानंतर हिरवी मिरची. हिरवी मिरची झाली की आपण यात पातीचा कांदा आणि साधा कांदा हे दोन्ही सोबतच टाकून घेऊ आणि याला आपण व्यवस्थित परतून घेऊया. कांद्याला थोडंसं सॉफ्ट होतपर्यंत करायचं आहे, याला ओव्हरकुक करायचं नाही आहे, कारण हे भरतात थोडंसं कच्चापणा असलेला चांगला वाटतो. त्यानंतर थोडंसं आलं लसणाचा पेस्ट घालूया. व्यवस्थित मिक्स करून यात आपण आता ॲड करूया तुरीचे दाणे. याला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण हे आधीच ॲड करूया. त्यानंतर आपण यात घालणार आहोत कट केलेली मेथी. मेथी ही थोडीशी जास्त वापरत आहे मी. त्यानंतर घालूया आपण चवीपुरतं मीठ. याला व्यवस्थित मिक्स करून कवर करून आपण याला शि जोपर्यंत दाणे शिजत नाही तोपर्यंत आपण याला शिजवून घेऊया. इथे बघा व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपण याला कवर करूया आणि याला कुक करूया. चला मग आपण आता चेक करून बघूया. आता इथे बघू शकता तुम्ही दाणे व्यवस्थित शिजल्या गेलेले आहे, त्याचबरोबर मेथी पण शिजली गेली आहे. आता आपण याच्यात टाकूया थोडीशी हळद पावडर. त्यानंतर घालूया लाल तिखट. लाल तिखट हे थोडं जपून वापरा, कारण त्यात आपण आधीच हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहे. आणि थोडासा धने पावडर. मीठ आधीच घातल्यामुळे आता घालायची गरज नाही. व्यवस्थित मिक्स करून यात आपण ॲड करूया टमाटर. टमाटर पण हे आधीच कुक झालेले आहे, त्यामुळे जास्त काही शिजवायची याला गरज नाही. टमाटर व्यवस्थित मिक्स झाले की अगदी पाच मिनटं याला आपण कवर करून वाफेवर होऊ देऊया.
तुम्ही या प्रकारचे वांग्याचं भरीत खाल्लं आहे का? मला कमेंट करून सांगा. बघू शकता इथे व्यवस्थितच मिक्स झालेलं आहे. आता आता आपण ॲड करूया मॅश केलेली वांगी आणि या वांग्याला चम्मचनीच आपण छान फोडून घेऊया. तसं तर हे सुरीने आपण आधीच मॅश केलेलं होतं, पण परत आणखी थोडंसं आपण याला चम्मचनी पण मॅश करू आणि झाकून पाच मिनटं याला शिजवून घेऊ. ॲट लास्ट आपण आता यात टाकूया कोथिंबीर. वांग्याचं भरीत हे भाकर, चपाती दोघांसोबतही खूप छान वाटतं. तुम्ही पण बनवून बघा या स्टाईलनी एकदा वांग्याचं भरीत आणि मलाही कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली.